Audio Jungle. Audio Jungle.
त्यांचे हे जा-, जागा त्यांनी भडकवली, त्यांनी इंग्रजांसोबत हात मिळवणी करून त्यावेळेस जो काही त्रास भारतीयांना दिला त्यांच्या सगळ्या जागा आम्ही शोधणार, मग आम्ही ताब्यात पण घेणार. दुसरं पाऊल आमचं ताब्यात घ्यायचं राहील. जिथं जिथं इंग्रजांसोबत हात मिळवणी करून जो वार भारतीयांवर केला त्याचे पुतळे जरी असेल तर ते पुतळे सुद्धा आम्ही तोडणार आहोत. पुतळे पूर्ण तोडून टाकणार एक भारतीय म्हणून, कारण या देशामध्ये जाती धर्माच्या लढ्या निर्माण करून खऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याचा जो प्रयत्न होता आहे, तर आम्ही एक हिंदू आणि मुस्लिम म्हणून नाही तर एक भारतीय म्हणून ही आंदोलन आम्ही पुढे येतोय.
सांगितलं जातं की मुंबईच्या चोरखंडीमध्ये पाचशे लोकांचा
ते सांगितले जाते हे फार चुकीचं आहे. वास्तविक हुसेन आणि भेडिया त्या दोघांची जेव्हा तोफीनं फॉरगेट फॉरजेटनं जे कमिशनर होता त्याने तोफीनं त्या दोघांना उडलं होतं आणि त्या फॉरजेटनं तोफीनं तुकडे तुकडे करून हुसेन आणि भेडियाचं जे काही तुकडे केले होते ते तीन दिवस उचलू दिले नव्हते आणि त्यांना तीन तुकडे केले म्हणून बक्षीस मला वाटतं त्यावेळेस या ज्या लोकांना जमिनी दिल्या आहेत त्या पारसी लोकांनी त्या फॉरजेटला सत्कार करून बक्षीस दिलं होतं.
अरे कार्यकर्त्यांना पुढे जाऊ द्या, गडबड लावली.
ही एकंदरीत सगळा इतिहास आमच्याकडे आहे. त्यांनी कशा प्रकारे इंग्रजांसोबत हात मिळवणी केली, अफूच्या आणि गांजाच्या धंद्यामध्ये कसा हस्तक्षेप केला जात होता, त्यावेळेस किती पैशाची उलाढाल झाली होती, तर सगळ्या डिटेल आमच्याजवळ आहे.
चल कार्यकर्ता मागे या.
तर सगळ्या डिटेल आपण सगळ्यांना दिल्या जाईल योग्य वेळी, तशा पद्धतीने आम्ही
साहेब, विशाळगडावर जो गुन्हा दाखल झाला पाच तास त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
म्हणजे ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये हे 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 सगळं ऑगस्टमध्येच करणार, निवडणुकीच्या अगोदर करणार, काय कधी मोहीम हातात कधी घेणार?
निवडणूक आणि हा विषय नाही आहे. निवडणुकीत हे मुद्दे आले पाहिजे. आम्ही निवडणुकीसाठीच करतोय असं समजा, शंभर टक्के निवडणुकीसाठी करतोय आहे, पण जाती धर्माचे प्रश्न नाही तर सगळ्या जातीतल्या गरिबाचे प्रश्न हे मुद्देच झाले पाहिजे निवडणुकीवर. जाणून बुजून करतोय, लक्षात घ्या. ताकाले जायचं भांडं लपवायचं बच्चू कडूला सवय नाही, तसं कधी आयुष्यात करणारही नाही. निवडणुकीत हे मुद्दे का होत नाही? निवडणुकीत जाती धर्माचे जेवढे मुद्दे होते हे मुद्दे गरिबाचे का होत नाही? आज गरिबाला झोपायला घर नाही आहे त्या मुंबईमध्ये. आणि सहा हजार चौतीस हजार एकर पैकी सहा हजार जमीन जर सहाच पारसियांजवळ राहत असेल त्यावर सरकारनं निर्णय का घ्यावा?
तुम्ही आता बोलताना म्हणाले की ज्यांना गरज नाही त्यांना पैसे मिळत आहेत आणि निराधार दिव्यांगांना मदत केल्या जात नाही.
ते
तुमचा आरोप लाडकी बहीण, लाडकी भाऊ याकडे आहे का ते पैसे?
माझ्या कोणावर रोख नाही आहे. माझं स्पष्ट मत आहे का व्याधी पाहून आणि कष्ट पाहून योजना केली पाहिजे. आहे त्या योजना चालू ठेवा. पण आधी मी आठ दिवस रोज बारा घंटे काम करतो एखाद्या कंपनी, बारा हजार रुपये महिना भेटतो आणि कायदा त्याच्या बाजूला नाही आहे कंपनीतला, कामगाराच्या बाजूला कायदा कुठं आहे? मी सांगतोय का एकंदरीत त्याचे कष्ट कुठं मोजले जातात? या देशामध्ये कष्ट मोजायची व्यवस्थाच नाही. श्रममूल्य संपलेलं आहे देशामध्ये. आणि मग घरी बसून मला योजना भेटत असेल तर मी काम कसं करणार आहोत? त्या द्या, पण व्याधी पाहून द्या. दोन पाय नाही, हात नाही, डोळे, निराधार महिला आहे, त्यांना खरंच गरज आहे, अडचणीत आलेला कुटुंब आहे, ते शोधा. आम्ही शोधत असतो अडचणीत असणारे परिवार, पण अडचणीत असणाऱ्या परिवारासाठी काय आहे तुमच्यासाठी? काही नाही आहे. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही ज्या योजना सुरू केल्या त्याचं स्वागतच आहे, पण या सगळ्या गोष्टीचं चिंतन मंथन व्हायला नको, कोणी या याच्यावर बोलायला नको.
तुम्ही तुमच्याकडेच आहे ना दिव्यांग.
दिव्यांगाचं मी अभियानाचा अध्यक्ष आहे, एकही फाईलवर माझी सही होत नाही. फक्त जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन त्या दिव्यांग बांधवाच्या तक्रारी घ्यायचं याच्यासाठी मी स्वतः मागून घेतलेलं आहे. तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जातो, त्यांच्या तक्रारी ऐकून घेतो. अभियानाचा म्हणजे जनता दरबारचा अध्यक्ष दिव्यांगांच्या बांधवाचा, त्याला काही फाईल आमच्याकडे येऊन जातं किंवा फिरतं असं नाही आहे.
साहेब, धर्माबद्दल धर्माबद्दल बोलला तुम्ही.
आणि म्हणून त्याचा प्रयत्न,
विशालगडावर जो भ्याड हल्ला झाला, प्रार्थना स्थळाची तोडफोड करण्यात आली, काय काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं का विशालगडाच्या खाली जो हल्ला झाला, तोडफोड झाली, त्याचा आम्ही निषेधच करतो. पण विशाल गडावर जर एकंदरीत जर आपण विचार केला तर गडानं या राज्यासाठी, देशासाठी प्रेरणादायी आहे. तो इतिहास घडलेला आहे. राजस्थानासारखे गड महाराणा प्रताप सोडून बाकीच्यांनी सगळी जी काही मोगलांसोबत आपली काय म्हणते गाठे बेटा करून किल्ले स्थापित ठेवले, असा महाराष्ट्र नाही आहे. हा महाराष्ट्र लढला आहे आणि ते गड किल्ले लढले आहे महाराष्ट्राचे, त्याचं पावित्र्य राहिलं पाहिजे. हा हिंदू मुसलमानाचा प्रश्न येत नाही. मुसलमान असू दे का हिंदू असू दे, गडावर कोणाचंही अतिक्रमण होता कामा नये, ते हिंदूचं असू दे का मुसलमानाचं असू दे. पण खाली जे काही मंदिर तोडलं, काही धर्मस्थळ तोडलं, त्याचा निषेध करू.
हा.
त्यांनी तोडलं असेल त्याला अंदर टाकलं गेलं पाहिजे. असं असं होता कामा नये का मुस्लिम आहे तर कारवाई होणार नाही, हिंदू आहे तर कारवाई होणार, किंवा हिंदू आहे तर कारवाई होणार नाही, असं नाही. गुन्हा गुन्हा असतं आणि त्याच्या संदर्भात कारवाई आम्ही आम्ही हे सहन केलेलं आहे. साडेतीनशे गुन्हे दाखल करून घेतले बच्चू कडूला, कारण आम्ही गुन्हा केला होता म्हणून आम्ही बोलतही नाही त्याच्याबद्दल. पण जे गुन्हेगार आहे त्यांना ते झालीच पाहिजे सजा.
ठीक आहे, तोडफोड झाली होती, शिवभक्तांनी तोडफोड केली असं म्हणतात गावामध्ये खाली गडाच्या.